एकीकडे चर्चा करायची, दुसरीकडे काढून टाकायचं, पुतळे जाळायला लावायचे, घरावर दगडफेक करायचे, आदेश द्यायचे. अरे एकनाथ शिंदेच्या घरावर दगड मारण्याची हिंमत अजून कोणाला पैदा झालेला नाही. तसे मधमाशाचा मोहळ उठून जे माझ्यावर हात चालवेल त्याला डसून संपून टाकणारे लोक.
मंत्रीपद तुमच्या बुडाला चिकटलेली जरी असली ती काही काळापुरती आहेत, पण कपाळावरती गद्दारीचा शिक्का या जन्मी तरी पुसून पुसता येणार नाही. पुसायचा म्हटलं तरी पुसता येणार नाही. गद्दार.
महाराष्ट्रामध्ये निवडणुका असल्या की प्रत्येकाला आपापली जागा वाचवायची असते आणि प्रत्येकाला आपापली जागा सेफ करायची असते. पण निवडणुका म्हणलं की काही जागा अशा असतात जिथे माणसांना आणि पक्षाला सिद्ध व्हावं लागतं. अशी जागा आहे कल्याणची जागा. कल्याणची जागा म्हणजे अशी जागा ज्या जागेने महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी दिली आहे आणि आता या जागेवरूनच पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाला खरी कलाटणी मिळणार आहे. सिद्धता होणार आहे की शिवसेना खरी कुणाची. अर्थात कल्याणची जागा महत्त्वाची यासाठी आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचे चिरंजीव सध्या तिथून विद्यमान खासदार आहेत. या विद्यमान खासदाराविरुद्ध आणि मुख्यमंत्र्यांच्या या पुत्राविरुद्ध कोण निवडणूक लढणार याबाबत खूप दिवस चर्चा सुरू होती. काही दिवस दिघे लढतील, काही दिवस अंधारे लढतील, काही दिवस कोणी अजून लढेल अशा चर्चा सुरू होत्या. पण आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी नावाची घोषणा केली आणि सगळ्यांसमोर नाव आलं वैशाली दरेकर यांचं. वैशाली दरेकर हे नाव कदाचित काही जणांना माहीत नसेल, पण महाराष्ट्रामध्ये जरी हे नाव नवीन असलं तरी कल्याणच्या मातीला हे नाव नवं नाही. कारण कल्याणच्या लोकल राजकारणामध्ये वैशाली दरेकर यांचा आपला स्वतःचा एक रुबाब आहे. हो, तो रुबाबच आहे असं म्हणावं लागेल, कारण त्या काही साध्यासुध्या उमेदवार आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. दोन हजार नऊची निवडणूक त्या पूर्वाश्रमीच्या शिवसेनेतून मनसेत जाऊन त्यांनी लढवली आणि लोकसभेच्या त्या तिरंगी लढतीमध्ये त्यावेळेला जी निवडणूक झाली होती आनंद परांजपे विरुद्ध वसंत डावखरे विरुद्ध वैशाली दरेकर अशी. अर्थात दोन नंबरला होते वसंत डावखरे, ज्यांना एक लाख ब्याऐंशी हजार मतदान पडलं होतं आणि वैशाली दरेकर यांना एक लाख दोन हजार मतं पडली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारखा नवखा पक्ष आणि त्यातही आपण नवख्या असलेल्या पहिल्यांदा लढणाऱ्या उमेदवार वैशाली दरेकर यांना त्या दोन दिग्गजांच्या लढाईत एक लाख दोन हजार मतदान पडणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. त्या एक लाख दोन हजारांनी त्यांना कॉन्फिडन्स इतका दिलाय की नंतर त्यांनी महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेतेपद भूषवलंय आणि कल्याणमध्ये आपलं स्वतःचं असं एक अस्तित्व निर्माण केलंय. प्रतिमा म्हणाल तर त्यांची प्रतिमा अतिशय सुशिक्षित, तरुण आणि त्यातल्या त्यात तिथल्या एकंदरीत जातीय समीकरणांमध्ये बसणाऱ्या फिट अशा उमेदवार त्या आहेत. त्या उमेदवार आहेत असा एक चेहरा की जो कल्याणला पुढच्या काही दिवसांमध्ये विकासाची एक नवी दिशा देऊ शकेल अशा पद्धतीचा. आणि मग अशा पद्धतीचा उमेदवार श्रीकांत शिंदेंसमोर एक नवं आव्हान घेऊन येणार यात कुठलीच शंका नाही. याला अजूनही एक कारण आहे. मागच्या काही दिवसांमध्ये गणपत गायकवाड विरुद्ध महेश गायकवाड हे प्रकरण तुम्ही ऐकलं असेलच.
या प्रकरणावरून आपल्याला अंदाज येईल की कल्याणमध्ये सगळं काही आलबेल नाहीये. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या समोर कधी उभे ठाकतील याचा काही नेम नाही. पण असं म्हणतात ना की तुझी आबरू आणि माझी आबरू दोघांची मिळून आपण जरा घाबरू, या पद्धतीने हे सगळं झाकणं सुरू आहे. भारतीय जनता पार्टीला श्रीकांत शिंदेंचं तिकीट कापून भारतीय जनता पार्टीच्या माणसाला तिकीट हवंय असं त्यांचं म्हणणं आहे. पण एकनाथ शिंदेंना मात्र स्वतःच्या पुत्राची ही जागा वाचवून स्वतःला सिद्ध करण्याचा हा एक नवीन प्रयत्न असणार आहे आणि या प्रयत्नामध्ये श्रीकांत शिंदे आणि त्यांचे वडील एकनाथ शिंदे किती यशस्वी ठरणार हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. महाराष्ट्रामध्ये खरं तर अशा अनेक लढाया लढल्या गेल्या ज्या वेळेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेकांच्या सिद्धता ह्या लयास गेल्या आणि काही उदयास आल्या. कल्याणच्या मातीमध्ये ठाण्याचा हा सुभेदार स्वतःची सिद्धता नेतो की स्वतः लयास जातो हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. वैशाली दरेकर या सध्या मनसेतून शिवसेनेत आलेल्या उमेदवार जरी वाटत असल्या तरीसुद्धा त्या मूळच्या शिवसैनिक आहेत आणि एकदा शिवसैनिक लढायला लागले की ते बाकी काहीच बघत नसतात. शिवसेना आणि बाळासाहेबांची निष्ठा हीच त्यांची मूळ निष्ठा असते. आणि मग अशा वेळी समोरासमोर आल्यानंतर श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर या लढाईमध्ये कोण जिंकू शकतं याचा अंदाज साधारणतः आपल्याला बांधता येतो. श्रीकांत शिंदेंसाठी ही लढाई वाटते तितकी सहज सोपी अजिबात राहिलेली नाही, कारण सोबत असलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्यांना कधी दगा देतील याचा काही नेम नाही आणि तसाच तो भारतीय जनता पार्टीचा इतिहाससुद्धा आहे. छोटे छोटे पक्ष हे राजकारणात आधी कवेत घ्यायचे आणि नंतर त्यांचं अस्तित्व संपवून स्वतःचं राज्य प्रस्थापित करायचं, अशा मानसिकतेचे पक्ष भारतामध्ये नवीन नाहीत. अर्थात या सगळ्या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे आणि कल्याणची जागा कोण जिंकेल याबाबत आपलं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जर आवडला असेल व्हिडिओ तर शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.